नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ महाराजांची अकरा दिवसाची सेवा कशी करावी, त्यांनी गुरुबळ नक्कीच वाढेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांच्या अकरा दिवसाच्या सेवाविषयी माहिती घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ संपूर्ण पहा एवढीच विनंती. तुम्हाला अकरा दिवसाची सेवा करायची असेल तर हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा. चला तर मग आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन लवकरच येत आहे, काही दिवसावरच येऊन ठेपलेला आहे. तर आपण स्वामी समर्थ महाराजांची अकरा दिवसाची सेवा केल्यामुळे आपल्याला चांगलेच फळ नक्कीच मिळाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन अकरा दिवस सेवा करा, गुरुबळ कृपा मिळवा. स्वामी अशक्यही शक्य करतील. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन दोन हजार पंचवीस एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. आपण अकरा दिवसाचा संकल्प करून तुम्हाला शक्य आहे तशी स्वामी सेवा करायची सुवर्ण सर्वोच्च संधी आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन अकरा दिवस सेवा केल्यामुळे आपले गुरुबळ कृपा महाराजांची स्वामी अशक्यही शक्य करतील, आपण करू शकतो. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन दोन हजार पंचवीस एक मार्च दोन हजार पंचवीस ते सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या संपूर्ण कालावधीवर श्री स्वामी समर्थ महाराजांची विशेष कृपा असल्याचे सांगितले जाते. कारण एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महापर्वणी होती, तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. तसेच सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा अवर्तकार्य समाप्तीचा दिवस आहे. स्वामी समर्थ महाराजांची अपार कृपा स्वामी भक्तावर असते. याची अनेक उदाहरणे, अनुभव सातत्याने ऐकलेले, बोललेले जातात. आपल्यावरही स्वामी कृपा व्हावी अशी इच्छा असेल तर स्वामी प्रकट दिनाची औचित्य साधून अकरा दिवस स्वामींची विशेष सेवा करणे अत्यंत पुण्याचे आणि शुभ ठरू शकते असे सांगितले जाते. एकतीस मार्च रोजी स्वामींचा प्रकट दिन आहे. आपण नेमके काय करू शकतो ते आपण जाणून घेणारच आहोत आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. श्री दत्तात्रेयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज ज्यांना मानले जातात. आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी श्री नरसिंह सरस्वती श्री शैलेश येथून कर्दन वनातून गेले. तेथे ते तपश्चर्याला बसले होते. मध्ये साडेतीनशे वर्ष गेली. यानंतर स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. चैत्र शुद्ध द्वितीयाला ही स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट होण्याची स्थिती आहे. स्वामी महाराजांनी आपल्या अवतार कार्यात अनेक लीला केल्या, अनेकांचा उद्धार केला, अनेकांना सन्मार्गाने लावले. दाभिकता, अंधश्रद्धा यांना थारा दिला नाही. अनेक उत्तम उत्तम देवी शिष्यगण घडवले. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. सेलि सेलिब्रिटीपासून ते अगदी सामान्यपर्यंत अनेक जण स्वामींचे अनुभव शेअर करतात. अडचणीच्या काळात सगळे मार्ग संपल्यावर स्वामींना समस्या सांगितली तर हाकेला धावून येतात, असा अनेकांचा अनुभव आहे. संकल्प करा आणि स्वामी सेवा करा. अकरा दिवस स्वामी सेवा करायची असेल तर याआधी अगदी घरच्या घरी स्वामींसमोर बसून स्वामी सेवेचा संकल्प करावा. आपल्या मनातील इच्छा, भाव सांगावा. नेमकी काय आणि कशी स्वामी सेवा केली जाणार आहे हे मनाशी पक्के करावे. ही सेवा सुरुवात आहे असे समजावे आणि शक्य असेल तेवढी निरंतर आणि अखंडपणे ही सेवा सुरू ठेवावी. अनेकदा धक्काधक्कीच्या या काळात अशी सेवा करणे शक्य होत नाही. अशा वेळी जितकी शक्य असेल तितकी सेवा करावी. या काळात स्वामींचे नामस्मरण, मंत्राचे जप, स्तोत्राचे पठण किंवा श्रवण करावे. स्वामी मंत्राचा जप, स्तोत्राचे पठण आणि नामस्मरण, श्री स्वामी समर्थ हे नाम उच्चारले तरी एक आत्मविश्वास वाढतो, एक मानसिक बळ मिळते असा अनेकांचा अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि यथाशक्ती मंत्राचा जप करावा.
दररोज किमान एकशे आठ वेळा किंवा शक्य असेल तितका जप करावा, परंतु यात सातत्य असावे. शक्यतो सकाळी लवकर उठून आपले स्नान स्नानादी कार्ये उरकल्यानंतर मंत्रांचा जप करणे सर्वात उत्तम. सकाळी अगदीच शक्य नसेल तर प्रदोषकाळी म्हणजेच तिन्ही सांजेला दिवा लागण्याच्या वेळेस हातपाय स्वच्छ धुवून मंत्राचा जप करावा. स्वामींचे नामस्मरण नित्यसेवा ठेवावे. तसे स्वामींच्या विविध प्रभावी स्तोत्राचे पठण करावे. पठण करणे शक्य नसेल तर श्रवण करावे, परंतु स्तोत्राचे श्रवण करताना चित्त एकाग्र असावे. आपण स्तोत्र म्हणत आहोत असा भाव असावा. गुरुलीला अमृत, स्वामी चरित्र अमृत सप्ताह पारायण एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिनाचे औचित्य साधून गुरु गुरुलीलामृत, स्वामी चरित्र अमृत यांचे सप्ताह पद्धतीनं पारायण करावे, तसा संकल्प करावा. या दोन्ही ग्रंथात दिलेले नियम आणि पारायण पद्धती याचा न चुकता अवलंब करून सप्ताह पारायण पूर्ण करावे आणि ही सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करावी. सप्ताह पारायण पद्धती शक्य नसेल तर तीन दिवसीय पारायण पद्धती किंवा या ग्रंथात दिल्यानुसार पारायण करावे. पण एकदा संकल्प केला की त्यात खंड पडू देऊ नये. अल्पावधीत कोणतीही सेवा परिपूर्ण होत नसते, त्यासाठी सातत्य हवे. मनापासून सेवा करावी, सेवेत खंड पडू देऊ नये. एकदा संकल्प केला की तो पूर्ण करण्यासाठी शक्य ते सगळे करावे. शक्य असेल तर दर गुरुवारी स्वामींच्या मठात जावे. जेव्हा शक्य असेल तेव्हा अक्कलकोटला पण जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. तुम्ही आता करत असलेली स्वामी सेवा कायम ठेवावी. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.